जगामध्ये ज्या खडतर मॅरेथॉन समजल्या जातात त्यातली एक मॅरेथॉन म्हणजे सातारा हिल हाफ मॅरेथॉन आणि यामध्ये धावण्याचा आनंद अनेक स्पर्धक घेताना आपण दरवर्षी पाहतो. यावर्षी 14 सप्टेंबरला ही मॅरेथॉन पार पडते आणि याचा एक्सपो आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपले बीप नंबर घेऊन अनेक स्पर्धक या ठिकाणाहून जात आहेत. मात्र ही स्पर्धा कशी आहे, कशा पद्धतीनं या ठिकाणी रूट सपोर्ट आहे, कशा पद्धतीनं स्पर्धकांना या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जाईल हे आपण त्यांच्या टीमकडून ऐकणार आहोत, त्यांना विचारणार आहोत. आपल्यासोबत या टीमचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने या ठिकाणी मॅरेथॉन पार पडेल आणि यावेळेचं ध्येय आपलं काय होतं आणि जी तुम्ही थीम घेऊन जाता दरवर्षी ती काय आहे?
नमस्कार, मी उपेंद्र पंडित, अध्यक्ष JBG Satara hill half marathon. हे 14th edition आहे आपलं. रविवारी आपली मॅरेथॉन सुरू होणार आहे. त्यासाठी सर्व स्पर्धकांना रेस किट आणि बीप देण्यासाठीचा हा एक्सपो 2 दिवस आहे, शुक्रवार आणि शनिवार. या एक्सपोमध्ये सर्व स्पर्धकांना रेस किट आणि बीप दिलं जाईल. त्याचबरोबर सर्व स्पर्धकांना इथे फिटनेस रिलेटेड सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. तसेच हा एक्सपो सर्वांसाठी, सर्व नागरिकांसाठी खुला आहे. सर्व नागरिकांनी या एक्सपोचा लाभ घ्यावा. रेस डेसाठी म्हणाल तर रेस डेसाठीची सर्व तयारी झालेली आहे. रूटवरती 8 ठिकाणी आपण वॉटर स्टेशन्स प्रोव्हाइड करतो. 2 ठिकाणी आपण कूल झोन्स प्रोव्हाइड करतो, उन्हाळ्याचा त्रास होऊ नये स्पर्धकांना याच्यासाठी. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स, कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपल्या 8 ठिकाणी आहेत. बाईक ॲम्ब्युलन्स आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. ही स्पर्धेची तयारी झाली. आता या स्पर्धेसाठी जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते आपलं 8,500 रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ज्यापैकी 3,000 रजिस्ट्रेशन आपलं जिल्ह्यातून झालेलं आहे आणि 5,500 रजिस्ट्रेशन हे जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभरातनं झालेलं आहे. आता या नवीन जे आहे या वर्षीची थीम आपली बॅक टू रूट्स, त्याच्यासाठी लहान मुलांमध्ये लहानपणापासूनच सर्व खेळाची गोडी निर्माण व्हावी, व्यायामाची गोडी निर्माण व्हावी याच्यासाठी म्हणून आपण सर्व 8 शाळांमध्ये जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या प्रायमरी स्कूल्स आहेत त्यांच्यामध्ये आपण खेळाचं साहित्य आणि एक छोटी व्यायामशाळा ही प्रोव्हाइड केलेली आहे.
एकूणच आपण धावण्याचं महत्त्व आणि अगदी लहान वयापासून कशा पद्धतीनं या ठिकाणी अवेअरनेस यावा व्यायामाचा आणि धावण्याचा यासाठी ही प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र यातले रेस डिरेक्टर जे आहेत त्यांना विचारायचं की सपोर्ट कसा असेल, जे धावक असतील यांना आपला सपोर्ट कसा असेल जेणेकरून त्यांना धावणं सोपं जावं.
नमस्कार, मी doctor Avinash Shinde, race director, JBG Satara hill half marathon 2025.
यावर्षी जसं अध्यक्षांनी सांगितलं की आपला रूट हा, मी सर्व धावकांना थोडंसं एक सूचना देऊ इच्छितो की आपली मॅरेथॉन ही पर्सनल बेस्ट टायमिंग काढणारी मॅरेथॉन नाही. आपल्या मॅरेथॉनमध्ये 10.5 किलोमीटर तुम्हाला पूर्ण चढ मिळणार आहे आणि 10.5 किलोमीटर तुम्हाला तोच उतरावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही या निसर्गाचा आनंद घ्यायला या मॅरेथॉनमध्ये तुम्ही टायमिंगच्या मागे लागू नका. तसंही आपल्याकडे 3 प्रकारचे वेगवेगळे मेडल्स असतात. पूर्वी ते आपण गन टाईमनुसार द्यायचो, पण यावर्षी आपण एक नवीन बदल केलेला आहे की ते टायमिंग आपण चिप टाईमचं यावर्षी आपण प्रमाण धरणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची धावपळ किंवा गडबड करण्याची गरज नाहीये. तुम्ही आनंदात एन्जॉय करत, धबधब्यांचा आनंद घेत, चेअरिंग स्टेशनवरती डान्स करत तुम्ही ही मॅरेथॉन पूर्ण करावी आणि कुठल्याही प्रकारे संकोच न बाळगता सर्व ठिकाणी जेवढं खायला प्यायला मिळेल त्या सगळ्या वॉटर स्टेशनचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
सातारा हिल मॅरेथॉन ही वेगळी समजली जाते, खडतर आहे मात्र तेवढीच आनंददायी आहे. मात्र आपण दरवर्षी वेगळी थीम घेऊन येत असतो. या वर्षीची थीम आपली काय आहे आणि यातून कशा पद्धतीने प्रोत्साहन पुढच्या पिढीला मिळेल?
नमस्कार, मी Vishal Dhane, Vice President, JBG Satara Hill Half Marathon. दरवर्षी आपण एक नवीन थीम घेऊन येत असतो. यंदाची आपली थीम आहे back to roots. Back to roots basically काय आहे की आपण पूर्वापार जे काही व्यायाम पारंपरिक करत होतो त्याच व्यायाम पुन्हा करावेत तुम्ही, अशी ही थोडक्यात संकल्पना आहे. काय झालं की आपण मानवाच्या उत्क्रांतीपासून चालणे, त्याच्यानंतर धावणे, पळणे आणि नंतर आपण एवढ्या ऐहिक आणि भौतिक गोष्टींच्या पाठीमागे लागलो, एवढे धावायला लागलो की ते धावता धावता नको ते आजार, मानसिक व्याधी, शारीरिक व्याधी या आपण ओढून घेतल्या. हे सगळे दागिने जर आपल्याला काढून टाकायचे असतील तर बॅक टू रूट्स म्हणजे पूर्वापार जे काही पारंपरिक व्यायाम आहे तिकडे आपण गेलं पाहिजे. विना खर्च, विना सायास जे व्यायाम करता येतो यातला कुठला आहे? चालणे आणि धावणे. आमची यंदाची तीच थीम आहे. माझी सर्व धावकांना ही विनंती आहे, पळण्यासाठी नाही, चालण्यासाठी नाही, तर निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी या साताऱ्याच्या कुशीत असलेल्या या घाटमाथ्यावरच्या तुम्ही या रूटचा आनंद घ्यायला या, निश्चित या. एकदा तरी ही मॅरेथॉन तुम्ही पळाच. धन्यवाद.
एकूण बॅक टू रूट्स ही संकल्पना घेऊन सातारा हिल हाफ मॅरेथॉन या वर्षीची पार पडते. मात्र पुढच्या पिढीला व्यायामाचं महत्त्व कळावं ही संकल्पना सुद्धा यांनी यामध्ये मांडलेली आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 lokmat, Satara.